हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त रहा, स्वस्थ रहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. माझी मोठी बहीण आलेली होती आणि आम्हाला दोघींना मिळून जे आहे ते माझ्या माहेरी जायचं होतं. तर त्याच्यासाठी सगळ्यात आधी बॅग वगैरे पॅक केली, कारण आदल्या दिवशी मला काही टाईम मिळाला नव्हता पॅकिंग करायला. त्यानंतर आम्ही जे आहे ओला कॅब बुक केली आणि ओला कॅबने आम्ही दोघी आणि आमची मुले जी आहे ती आम्ही माहेरी गेलो. माहेर जे आहे ते जवळच आहे, त्यामुळे आम्ही जे आहे कॅबने जातो. पहिलं मी शार्वी नव्हती तेव्हा बसने जायचे, पण आता शक्यतो मी कॅबनेच जाते मुलांना घेऊन. तुम्हाला मेट्रो दिसते, इथं ब्रिजच्यावरून जी मेट्रो चाललेली त्यानंतर आम्ही जे आहे घरी पोचलो.
गेली ना, गेली गेली.
घरी पोचल्यानंतर जे आहे आम्हाला संध्याकाळ झालेली होती, म्हणजे 5:30 वाजलेले असतील. तर गेल्या गेल्या शार्वीचं जे आहे खेळणं चाललेलं होतं, ती सायकलवर बसत खेळत होती. आम्ही पोचल्यानंतर छानसा असा गावाकडचा जो आहे सनसेट एन्जॉय करत होतो. तर छान वाटतं इथे गेल्यानंतर माझ्या माहेरी. त्यानंतर आम्ही संध्याकाळी आलेलो होतो मेहंदीच्या कार्यक्रमासाठी. मेहंदीच्या कार्यक्रमासाठी आलेलो होतो माझ्या माहेरी, म्हणजे चुलत भावाच्या लग्नाच्या मेहंदीच्या कार्यक्रमाला आम्ही आलेलो होतो. तर छानसा असा मेहंदीचा कार्यक्रम होता इथे. ऑलरेडी सगळ्यांनी आधी बऱ्याच जणांनी मेहंदी काढून घेतलेला होता, दुपारपासूनच चालू झालेला होता, पण आम्ही संध्याकाळी पोहोचलो. मांडव पाहू शकता तुम्ही इथे आंब्याच्या डाळ्यांचा मांडव टाळा बनवलेला आहे. तर पारंपरिक पद्धतीने जे आहे सगळ्यात आधी आंब्याच्या डाळ्याचा जो आहे मांडव बनवला जातो आणि त्यानंतर दुसरा जो आहे कपड्याचा मांडव टाकला जातो. तर इथे जे आहे माझ्या ह्या ज्या आहेत बहिणी आणि वहिनी दोघीसाठीचे जे डेकोरेशन आहे ते करत होत्या आणि मुलं जी आहे ती खेळत होती मांडवामध्ये. आणि ही जी आहे माझ्या बहिणीच्या हातावरची मेहंदी सुकलेली होती पुढच्या हातावरची. तर इथं स्पेशल सेवा होत होती तिच्यासाठी.
फोटो पण देते काढून. युट्यूबला टाक बरं का. बर, युट्यूबला टाकते हा. हा बघा इकडे आता जरा. काकू ये. अशी ये तू रेश ताई इकडे ये अशी. हा आला आला. इकडे बघ, इकडे बघ. आला, मस्त आला.
असं कॅन्डिडेट फोटो पाहिजे आहे का नाही?
तुम्ही जरा मागे सरा. हा, मध्ये बांबू आहे. मागून जा ना.
इकडे बघ, थांब ना जरा.
माग सरा.
तर अशा प्रकारे माझी वहिनी जी आहे ती आमच्या मेहंदीवर साखरेचं पाणी लावत होती. माहेरी गेल्यानंतर गप्पामध्ये कसा वेळ निघून जातो हे कळतच नाही. आमच्याही खूप वेळ गप्पा रंगलेल्या होत्या. माहेरी गेलं की आपलं खूप विशेष असं कौतुक केलं जातं, ते पाहून मन खूप भरून येतं. पुढच्या हाताची मेहंदी सुकत नाही तर माझी बहीण परत मागच्या हातावर मेहंदी काढायला परत बसलेली होती. इथे जी मेहंदी काढते आहे, पिंक साडीवाली जी मेहंदी काढते ती माझी नवीन वहिनी आहे. हिचंही लग्न होऊन 1-2च महिने झालेले आहेत आणि शार्वीही खेळत होती. त्यानंतर जे आहे डान्सचा कार्यक्रम चालू झालेला होता.
काकू हा बंडल घे बंडल.
तर पहा, असे डेकोरेशन केले होते त्यांनी सिम्पलच. आणि त्याचप्रमाणे नवरदेवाची मेहंदीही काढून झालेली होती. डान्सचा कार्यक्रमही मागे चालला होता, त्याचप्रमाणे नवरदेवाची मेहंदीचाही कार्यक्रम चालू होता. त्यानंतर माझ्या वहिनीने जो आहे डान्स केलेला आहे. तर अशा प्रकारे मुलांनीही डान्स केला आणि शार्वीही मध्ये जाऊन डान्स करत होती, तीही थोडीफार नाचली. आणि मुलांच्या डान्सनंतर थोडाफार सगळ्यांनी डान्स केला. हे जे घर आहे ते शेतामध्ये घर आहे, त्यामुळं आजूबाजूला जी घरं आहे ती थोड्याफार प्रमाणात लांब घरं आहेत, पण तरीही छान वातावरण होते तिथे. आम्ही जे आहे हळदीच्या कार्यक्रमाला तर काही गेलो नव्हतो आणि घाणा फोडण्याच्या आणि बांगड्या भरण्याच्या कार्यक्रमाला नव्हतो गेलो, म्हणून आम्ही जे मेहंदीच्या कार्यक्रमालाही आवर्जून गेलेलो होतो. आणि मुलांनाही खूप छान प्रकारे एन्जॉय केलं, सगळ्यांनी खूप छान प्रकारे एन्जॉय केला. मुलेही नाचत होती आणि त्यांना बक्षीसही मिळत होती. त्यानंतर आम्ही जे आहे थोडेसे रील्स शूट केले नवरदेवासोबत, लहान मुले, मोठी माणसे, त्याचप्रमाणे जे आहे सर्वांनी तर उत्स्फूर्तपणे मेहंदीच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला होता. प्रकारे मेहंदीचा कार्यक्रम हा पार पडला. आणि सगळ्यात शेवटी जे आहे पहा इथे छानसे असे आम्ही रील्स शूट केले नवरदेवासोबत. हा जो आहे तो माझा चुलत भाऊ आहे आणि ह्याचंच लग्न आहे. आणि सगळ्यात शेवटी मी इथे काही स्वीट मेमरीज ॲड केलेल्या आहेत. तर कमेंट्स करून नक्की सांगा की व्हिडिओ आणि फोटो कसा वाटला ते.
चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून नक्की सांगा की व्हिडिओ कसे वाटतात ते. Thank you so much पुन्हा एकदा.